तसं बघितलं तर आपल्यासाठी नेत्यांना कामं करायची असतात, पण खरं तर आपण नेत्यांसाठी काम करत आहे. आपल्याला या गोष्टीचं टेन्शन असतं, अमुक अमुक व्यक्ती सरपंच, नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री होईल का नाही, हा नेता आपल्या नेत्याला असं का बोलला, कोण निवडून येतं कोण नाही, कोण सत्तेत बसतं कोण विरोधात बसेल, याचा मुलगा आमदार होईल का, त्याचा मुलगा सरपंच होईल का, यासाठी आपण भांडत असतो. पण आपण माझ्या गावात, शहरात शिक्षण, आरोग्य, रस्ते, मुलांसाठी स्पोर्ट मैदाने, साहित्य, जिमखाने, वाचनालय, पाणी, स्वच्छता यासाठी आपण भांडत नाही. हे आपलं दुर्दैव आहे. या ज्या निवडणुका होतात या एखाद्या क्षेत्रावर ताबा मिळवण्यासाठी नसतात, तर ह्या निवडणुका म्हणजे आपल्या बुद्धीला गुलाम बनवणे हा त्यामागचा मुख्य उद्देश असतो. जेवढ्या लोकांची बुद्धी हे लोक गुलाम करतील तेवढे मतं जास्त मिळतात. समाज, जात, विचारधारा बघून आपण नेहमी मतदान करतो. निवडणुकांच्या आधी सर्वच पक्ष बोलत असतात, हा धर्म, ही जात धोक्यात आहे, आणि जेव्हा हे निवडून येतात तेव्हा ना जात धर्म धोक्यात असते ना धर्म धोक्यात असतो. तेव्हा धोक्यात असते ती फक्त आपली बुद्धी आणि आपला विकास. हा बदल करणे एक दोघांचे काम नाही. विचार पटत असतील किंवा चुकत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद.